nagar parishad प्रशासन संचालनालयाअंतर्गत तीन हजारपेक्षा जास्त जागांसाठीची मेगा सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. गट क आणि गट ड संवर्गातील ही पदे असणार आहेत. तर ही पदभरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ही पंधरा जुलैला येणार आहे. तर या संदर्भात नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. तर नवीन अपडेटनुसार पाहू शकता जी गट ड संवर्गातील पदभरती आहे, सरळ सेवा भरती प्रक्रिया कशा पद्धतीने जी कार्य कालावधी आहे पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा हा जाहीर करण्यात आली आहे. ही नवीन अपडेटनुसार पाहू शकता सरळ सेवा भरती पदभरती nagar parishad प्रशासन संचालनालयाच्या दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार व वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरतीबाबत नियोजन करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पाडण्याची दक्षता घ्यावी लागणार आहे. तर या संदर्भात सरळ सेवा कोट्यातील गड्ड संवर्गातील दोन हजार एकशे एक्कावन्न पदे आणि गड्ड संवर्गातील नऊशे सत्त्याऐंशी पदे हे रिक्त आहेत. ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये पाहू शकता विषय आहे जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे आहे. कार्यपूर्ती कालावधी आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे हे करारनामा प्रक्रिया पूर्ण झाले. त्याच्यानंतर पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करणे म्हणजे सगळी प्रक्रिया तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्यासाठीचे आदेश देण्यात आले आहेत. या पद्धतीने ही भरती परीक्षा टी सी एस कंपनीमार्फत राबवली जाणार आहे आणि याची जाहिरात ही पंधरा जुलैला येणार आहे. तर यामध्ये गट क संवर्गातील दोन हजार एकशे एक्कावन्न पदे आणि गट ड संवर्गातील नऊशे सत्त्याऐंशी पदे असे एकूण तीन हजार एकशे एकोणतीस पदांसाठीची ही जाहिरात येणार आहे. मेगा भरती जाहिरात असणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार आत्तापासूनच तयारी करू शकतात, कारण शंभर टक्के ही जाहिरात येणार आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान. पाहू शकता एक महिन्यासाठीचा किंवा त्यापेक्षा कमी कालावधी असेल अर्ज करण्यासाठीचा. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये परीक्षा घेऊन सप्टेंबरमध्ये अंतिम निकाल लागण्यासाठीची ही प्रक्रिया म्हणजे जो गाईडलाईन आहे, डेडलाईन यामध्ये दर्शवण्यात आली आहे. त्यानुसार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम निकाल जो आहे हा जाहीर केला जाणार आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जी जाहिरात आहे गट क आणि गट ड संवर्गाची नगर श nagar parishad प्रशासन संचालनालयाअंतर्गत या पदभरतीसाठीची जाहिरात लवकरच जाहीर होणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याला पंधरा तारखेला प्राप्त होणार आहे आणि ही महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.